आजकाल बालगुन्हेगारीचं प्रमाण वाढताना आपल्याला दिसत आहे. जेव्हा बातम्या पाहत असतो त्यावेळी आपल्याला अल्पवयीन मुलांचा गुन्हेगारीमध्ये वावर पाहून एक प्रश्न निर्माण होतो की नेमकं ही बालगुन्हेगारी तयार कशी होते आणि त्याच्यावरती उपाय काय आहेत. बालगुन्हेगारी ही एक गंभीर सामाजिक समस्या आहे, त्याच्यामध्ये अल्पवयीन मुले आणि किशोरवयीन व्यक्ती विविध बेकायदेशीर कृत्यांमध्ये सामील होताना आपल्याला पाहायला मिळतात. या समस्येमागे अनेक सामाजिक, आर्थिक, मानसिक कारणे आहेत. त्यास प्रतिबंध करण्यासाठी गुन्हेगार बनलेल्यांना पुनर्वसनासाठी प्रभावी उपाययोजना काय आवश्यक आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बालगुन्हेगारी वाढीस अनेक घटक कारणीभूत आहेत, ज्याची काही प्रमुख कारणे आहेत ती म्हणजे कौटुंबिक समस्या, आर्थिक परिस्थिती, वाईट संगत, शिक्षणाचा अभाव, मानसिक आणि भावनिक समस्या, सोशल मीडियासारख्या माध्यमांचा प्रभाव, अंमली पदार्थांचे व्यसन, त्यासोबत शहरीकरण हे सुद्धा बालगुन्हेगारीसाठी महत्त्वाचे कारण आहे. कौटुंबिक कलह, पालकांचे दुर्लक्ष, गरिबी, व्यसनाधीनता आणि हिंसक वातावरण यासारख्या कौटुंबिक समस्यामुळे मुले गुन्हेगारीकडे वळताना पाहायला मिळतात. गरिबी, बेरोजगारी आणि आर्थिक अडचणींमुळे मुले लवकर पैसे कमावण्यासाठी चोरी किंवा इतर वाममार्गांना प्रेरित होतात. वाईट मित्रांच्या संगतीमुळे तसेच चुकीच्या सामाजिक प्रभावामुळे मुले गैरवर्तनाला बळी पडतात. शिक्षणापासून वंचित राहिलेली किंवा शाळेतून पळून जाणारी मुले गुन्हेगारीच्या विळख्यामध्ये अडकण्याची मोठी शक्यता असते. मुलांमधील भावनात्मक अस्थिरता, मानसिक विकृती किंवा आघातामुळे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढू शकते. सोशल मीडियामध्ये चित्रपट आणि इंटरनेटवर सहज उपलब्ध होणारी हिंसक सामग्री मुलांच्या मानसिकतेवर नकारात्मक परिणाम घडवून आणते. वाढती व्यसने ही एक गंभीर समस्या असून यामुळेच मुले गुन्हेगारीकडे आकर्षित होताना पाहायला मिळतात. शहरांमध्ये वाढती लोकसंख्या, गर्दी आणि सामाजिक नियंत्रणाचा अभाव ही सुद्धा बालगुन्हेगारीची काही प्रमुख कारणे आहेत. आता बालगुन्हेगारीची कारणे तर माहिती झाली, परंतु या बालगुन्हेगारीतून मुलांना वाचवण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत हे आपण पाहू. या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि बालगुन्हेगारांना योग्य मार्गावर आणण्यासाठी बरेच उपाययोजना आहेत. त्यामध्ये काही प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत ते पाहू.
त्याच्यामध्ये कौटुंबिक मार्गदर्शन आणि समुपदेशन, समुदायाचा सहभाग, शिक्षणाचे महत्त्व, समुपदेशन केंद्रे, समाजातील सुरक्षितता आणि सोशल मीडियासारख्या माध्यमांवरती नियंत्रण ही प्रमुख उपाययोजना असू शकते. पालकांना मुलांचे योग्य संगोपन करण्याबाबत मार्गदर्शन करणे आणि कौटुंबिक वातावरण सुधारणा करणे हे गरजेचं आहे. गावातील पंचायती आणि सामाजिक संस्थांच्या मदतीने मुलांना चुकीच्या सवयींपासून दूर ठेवणे पाहिजे. मुलांना दर्जेदार शिक्षण देणं आणि त्यांना शाळेत टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करणं, कारण शिक्षणाचा बालगुन्हेगारीवर प्रतिबंधात्मक परिणाम होतो. बाल मार्गदर्शन आणि समुपदेशन केंद्रे सुरू केली पाहिजेत, जेथे गुन्हेगारीच्या प्रवृत्तीची लक्षणे असलेल्या मुलांवरती वेळीच उपचार केला जाऊ शकतो. मुलांना गुन्हेगारीपासून वाचवण्यासाठी सामाजिक सुरक्षा व्यवस्थेवर देखील भर दिला पाहिजे. मुलांवरती नकारात्मक प्रभाव टाकणाऱ्या हिंसक किंवा अयोग्य सामग्रीवरती नियंत्रण ठेवलं गेलं पाहिजे. कायद्याद्वारे देखील बरेचशा उपाययोजना केलेल्या आहेत. बाल न्याय कायदा 2015नुसार गुन्हेगार ठरलेल्या मुलांना तुरुंगाऐवजी निरीक्षणगृहामध्ये किंवा बालगृहात ठेवलं जातं, <clears throat> ज्यामुळे अट्टल गुन्हेगारांशी या मुलांचा जास्त कॉन्टॅक्ट येत नाही, त्यामुळं त्यांच्यावरती होणारा निगेटिव्ह प्रभाव रोखता येऊ शकतो. या मुलांना त्यांच्या शिक्षणापासून वंचित न ठेवता तिथे त्यांना योग्य प्रशिक्षण आणि कौशल्ये प्रदान केली जातात, जेणेकरून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये परत आणता येऊ शकतं आणि पुढचं पूर्ण आयुष्य वाईट मार्गाला जाऊन पुढे अनेक प्रश्न निर्माण होतात ते बंद केले जाऊ शकतात. मानसिक समस्यांमुळे गुन्हेगारीकडे वळलेल्या मुलांवरती मानसोपचार तज्ज्ञांच्या मदतीने उपाययोजना केल्या जाऊ शकतात. बालगृहामध्ये किंवा सुधारगृहामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे योग्य प्रशिक्षण घेणे देखील आवश्यक आहे, जेणेकरून ते मुलांची योग्यरित्या काळजी आणि पुनर्वसन हे चांगल्या प्रकारे करू शकतील. गुन्हेगारीतून बाहेर पडलेल्या मुलांना पुन्हा समाजामध्ये समाविष्ट करून घेण्यास, सामावून घेण्यास मदत करायला गरजेचे आहे. या सर्व उपाययोजनांचा एकत्रित वापर केल्यास बालगुन्हेगारीची समस्या नियंत्रणात आणू शकते आणि मुलांचं आयुष्य उज्ज्वल भविष्य निर्माण होऊ शकतं. तर मित्रांनो, ही होती बालगुन्हेगारीसारख्या प्रमुख समस्येवरची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.